नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी व भगवान विष्णूंची पूजा केल्यास त्याचं शुभ फळ मिळते. धनलाभासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. विशेष करून अक्षय तृतीयेला सोन्या चांदीची खरेदी केली जाते अशी मान्यता आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येतात. तर मंडळी, यावेळी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर जाणून घेऊयात या दिवशी सोन्याव्यतिरिक्त कोणत्या गोष्टी खरेदी केल्या केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याआधी मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. तर आपण आता व्हिडिओकडे वळूयात. तर नंबर एक, ह्या दिवशी एक कवडी खरेदी करावी. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणेकडे देवी लक्ष्मीची पूजा केली जाते, म्हणून दक्षिणेकडील दिशेला शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याऐवजी कवडी खरेदी करणे शुभ मानले जाते. कवडी खरेदी केल्याने घरात धन आणि समृद्धी येते. या कवड्यांना देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी ह्या कवड्यांची पूजा करून लाल कपड्यात बांधून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी घराच्या तिजोरीमध्ये ठेवा. घरामध्ये पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. तर नंबर दोन, ह्या दिवशी नारळ खरेदी करावा. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मी मातेला नारळ खूप प्रिय आहे. या दिवशी नारळ खरेदी करणे घरासाठी फायदेशीर असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये नारळ वापरावा. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल व घरात धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. नंबर तीन, अक्षय तृतीयेच्या दिवशी बासरी खरेदी करावी. या दिवशी बासरी विकत घेणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी बासरीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पूजेमध्ये पिवळ्या घंटीचा वापर देखील तुम्ही करू शकता. नंबर चार, या दिवशी शंख खरेदी करणे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी माते मातेच्या पूजेमध्ये शंख वापरणे खूप शुभ मानले जाते. शंख हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मोती शंख ठेवावा. शिवाय घरात आर्थिक समस्या दूर करण्यासाठी समृद्धी श्री लक्ष्मी यंत्र ठेवावे. या सर्व गोष्टींच्या खरेदी करण्याने माता लक्ष्मी ह्या गोष्टी अर्पित करण्याने आपल्या घरातील धनधान्य संबंधीच्या आर्थिक अडचणी नक्कीच सुटतात. तर मंडळी, आशा आहे दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलही अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओचा लाभ होईल. तर मंडळी, ही येणारी अक्षय तृतीया तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आनंद, समृद्धी, पैसा घेऊन येवो. धन्यवाद.